AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या वतीने महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. आज पहाटे पाच पंधरा वाजता काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर मंगलस्नान व विशेष पूजा पार पडली आणि सकाळी दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त श्रीच्या समाधीवर बेलपत्र अर्पण करण्यात आले. दुपारी माध्यान्ह आरती झाली असून सायंकाळी धुपारती, रात्री पालखी सोहळा आणि गुरुस्थान मंदिरात रुद्राभिषेक पूजा होणार आहे. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाशिवरात्रीनिमित्त संस्थानच्या श्री साई प्रसादालय येथे सुमारे साठ ते पासष्ट हजार भाविकांसाठी मोफत साबुदाणा खिचडीचे प्रसाद देण्याचे नियोजन करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात अन्नसामग्रीची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. AVP NEWS नेटवर्कसाठी प्रतिनिधी राहुल पुंदे, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.